माझ्यामध्ये आपला ह्या योगा फेसचा जो क्लास सुरू केला, या अगोदर मला हे असं असतं हे केव्हाही माहिती नव्हतं. पण मी आता 3-4 महिने करते. माझ्या चेहऱ्यामध्ये खूप काही बदल झालेले आहे. जे काही माझे चेहऱ्यामध्ये डाग जे आहेत ते पूर्ण गेलेले आहेत. डोळ्याखाली जे काळे सर्कल होते तेही देखील गेलेले आहेत. आणि विशेष म्हणजे शुगरमुळे माझे डोळे असे दुखायचे नेहमी. मला नेहमी ड्रॉप्स टाकल्याशिवाय झोप यायची नाही. पण आता आपलं हे योगा क्लास करत असल्यामुळे मला लगेच झोप पण येते. म्हणजे एवढा माझ्यामध्ये फरक झालेला आहे आणि खूप छान वाटतं. पूर्ण चेहरा मला असं फ्रेश ग्लो आल्यासारखं जाणवतो. आणि माझ्या देखील मैत्रीण देखील मला बोलत असतात की खूप छान चेहरा झालाय कशामुळे, आणि आपल्या ह्या योगा क्लासचं मी सांगत असते. आणि विशेष म्हणजे चेहरा असं हे झालेलं आहे, म्हणजे उजळलेला आहे, गोरेपणा आलेला आहे.